मातृतुल्य वात्सल्य भाव जिच्या ठाई, अशी ती सर्वांची कृष्ण सखी, अर्थातच आपली वसुंधरा आलीये तुमच्या सन्मानासाठी. जीवनाची सांगड लिखाणाशी घालता आली तर भोगणेही आनंददायी होते. समाजाप्रती आपण काही देणं लागतो याचं भान असणाऱ्या, तसेच बुलढाणा साहित्य संमेलनाच्या पहिल्या महिला अध्यक्षा, आई कुसुमावती आणि वडील भीमराव जाधव यांनी स्थापन केलेली छत्रपती शाहू महाराज शिक्षण संस्थेची धुरा समर्थपणे सांभाळणाऱ्या डॉक्टर विजयालक्ष्मी रवी वानखेडे, राज्यस्तरीय विविध पुरस्काराने सन्मानित आमची ही नवदुर्गा. म्हणूनच यंदाच्या नवरात्र उत्सवात आम्ही सन्मान करतोय या नवदुर्गेचा. दुखरेच पाय माझे दुखरीच वाट आहे, दुखरेच पाय माझे दुखरीच वाट आहे, मी चालते निरंतर अवघाच घाट आहे. मज जोजवा जरासे माझ्या विवंचनांनो, मज जोजवा जरासे माझ्या विवंचनांनो, अलवार पापण्या अन स्वप्ने अफाट आहे, स्वप्ने अफाट आहे. आज आपल्यासोबत आहेत समाजभान जपणारी लेखिका डॉक्टर विजयालक्ष्मी वानखेडे ताई. ताई नमस्कार.
नमस्कार.
जितकी कठोर लेखणी तितकीच मृदू हृदयाची लेखिका डॉक्टर विजयाताई. तुम्हाला मला असं विचारावंसं वाटतं की शिक्षण आणि साहित्याचे संस्कार हे कुठून आणि कसे झाले?
ओके. संस्कार कसे आहे, सगळ्यांचे घरापासूनच संस्कार होतात. त्यामुळे शिक्षणाचे संस्कार म्हटले तर माझी आई त्या काळात जिल्ह्यातून मागासवर्गीय महिलांमधून पहिली MA झालेली, पोस्ट ग्रॅज्युएट.
अच्छा.
त्यामुळे असं वाटायचं की शिकलं आपण तिच्या इतकं किंवा तिच्यापेक्षा जास्त शिकायला हवं असं वाटायचं. त्यामुळे शिक्षणाचे संस्कार आईकडून झाले.
घरातच झालेत, माहेरी.
हां, माहेरी झाले. आणि साहित्याचे संस्कार म्हणाल तर माझी आजी अडाणी होती खरं म्हणजे.
हां, आजी म्हणजे वडिलांची आई तुमच्या?
वडिलांची आई.
बरं.
वडिलांची आई आणि आईची आई दोघी पण.
आईची आई, दोन्ही आज्या.
दोघी पण. गोदावरी नाव होतं तिचं आणि ती ओव्या म्हणायची किंवा मग अशा शीघ्र कवीसारखं ती रचायची.
अच्छा. हं, हं, हं.
उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगते, अरे अरे रामा तुला कशी म्हणून न्याई, अरे अरे रामा तुला कशी म्हणून न्याई, रामाची राणी सीता वनी कोमेजली जाई.
हं. वाह, वाह, वाह! क्या बात है! ताई, खूप सुंदर.
म्हणजे एक अशिक्षित स्त्रीच्या मनातही तर हां, तर ते तसं आलं असेल.
<laughs> वाह! हां, हा भाव असू शकतो. हं, हं. हां, हां.
पुन्हा माझे वडील भीमराव जाधव, तर त्यांनी वर्तमानपत्र वाचायची सक्ती आम्हाला सगळ्यांना आणि लायब्ररी लावून देणे, घरामध्ये विविध पुस्तकं हे सगळे लहानपणीच वाचायला मिळाले.
हां. अच्छा. हो, हो, बरोबर.
त्यामुळे साहित्याचेही संस्कार, तेही जर शासकीय नोकरीत जर ते नसते तर कदाचित तेही साहित्यिक असते.
हां. जीव जरी हा चिमणी इतका, जीव जरी हा चिमणी इतका, आग विझवण्या धावू आपण. ह्या ओळी खरं तर कशा सुचल्या ताई? फार जवळच्या ओळी आहेत ह्या माझ्या, मला फार आवडल्यात ह्या. ह्या कशा सुचल्या ह्याबद्दल सांगा.
अगदी सहज सुचल्या. आपण लहानपणापासून एक कथा ऐकत असतो की जंगलाला जेव्हा आग लागते तर बाकीचे सगळे आग विझवण्यासाठी धावतात.
हां. हां. धावतात.
चिमणीचा एवढूसा जीव असतो, पण ती सुद्धा आग विझवण्याचा प्रयत्न करते.
हो, बरोबर.
तेव्हा तिला प्रश्न विचारण्यात येतो की एवढूशा चोची चोचीने तू पाणी टाकते आहे, तर याने आग विझेल का?
हां. किती विझणार आहे? हं.
त्यावरून मग उत्तर आलं की जीव जरी हा चिमणी इतका, आग विझवण्यात धावू आपण.
आग विझवण्या धावू आपण. क्या बात है!
कारण आग विझवणाऱ्यांच्या यादीमध्ये आपलं नाव यायला हवं.
हां.
कितीही समोर प्रबळ असले तरी आपण चांगल्या कृत्यासाठी आपलं नाव आलं पाहिजे, म्हणून त्या ओळी सुचल्या आहेत.
ताई, मला असं विचारायला आवडेल की वयाच्या 21 आणि 22व्या वर्षी जेव्हा तुम्ही संस्था प्रमुख म्हणून जबाबदारी स्वीकारलीत, तेव्हा काही आव्हानं तुमच्यासमोर होती का? काही अडचणी तुम्हाला आल्यात का?
नक्कीच. इतक्या लहान वयामध्ये मुख्याध्यापक म्हणून मी तिथे जर रुजू झाले, तर आधी तर हेच होतं की अधिकारी जेव्हा यायचे तेव्हा त्यांना वाटायचंच नाही की ही पोरगी मुख्याध्यापक आहे.
हां. हां, हां. हां. <laughs> हां.
<laughs> मलाच विचारायचे ते की कोण आहे हेड?
हां, हां. <laughs> हां.
<laughs> आणि नॉन ग्रँट विद्यालय होतं.
हां. हो. हं.
तिथे रुजूच अशी झाले मी की म्हणजे असा आजच्यासारखा रस्ता नव्हता.
हं. हां.
खोलकट भागात शाळा होती.
हां, हां.
शाळा म्हणजे जस्ट एक कच्चं बांधकाम होतं आणि कुठली HM तिथे टिकायचीच नाही, कारण त्या खड्ड्यातून जाणे, ते तिथे थोडं जंगलासारखं.
अच्छा. हां. बरं. हां, हां. आणि जंगलाचा थोडासा भाग असल्यामुळे.
हां हां आणि पगार नाही, नॉन ग्रांट.
हं. सगळ्यात महत्वाचं आहे.
<laughs> त्यामुळे मग दिवाळीच्या सुट्टीत मी आले बुलढाण्याला आणि SSCचे फॉर्म भरायचे होते.
हं. हं. हं, हं.
मग HM सोडून गेलेली, फॉर्मवर तर सह्या लागतात. मी जस्ट ग्रॅज्युएशन केलेलं होतं आणि मग बाबा म्हटले की लिहू का तुझं नाव?
अच्छा. <laughs> अगदी सहजतेने बोललात?
म्हटलं लिहा. <laughs> अगदी सहज. मला वाटलंही नव्हतं की मी पुढे तेच कंटिन्यू करेल.
वाह! <laughs> हां, हां.
पण तिथे गेल्यानंतर खऱ्या आव्हानांची कल्पना आली, जाणीव आली.
जाणीव झाली. हं, हं.
कारण एकतर एका वर्ग खोलीला पार्टिशन करून आम्ही तिथे राहिलो.
हं.
टॉयलेट्स नव्हत्या, प्रसाधनगृह वगैरे.
अच्छा. हं, हं.
शिवाय इतकी उंच सखल जमीन होती ती, आज जशी दिसते आहे संस्था तशी नव्हती.
हं. हं, हं, हं.
ते असं बरड माळरान होतं घेतलेलं.
हं.
तर तिथे पूर्ण ते तिथे गार्डन करणे, मग तिथे नाग, इंगळ्या, विंचू.
हां. हां.
आणि एकदा तर समोर परिसरामध्ये तुम्हाला माहीत आहे की दरवर्षी आपण आजही बातम्या वाचतो की अस्वलानी हल्ला केला आहे.
हां. हो, हो. बरोबर आहे.
तर शालेय परिसरामध्ये 3 दिवस अस्वल मुक्कामी आलेला.
<laughs>
आणि तिथे मला वडील जरी माझे संस्थापक असले, म्हणजे असं काही त्याचा फायदा नव्हता.
हं.
मला त्यांनी कंपल्सरी केलेलं की तिथेच राहायचं आहे.
हां. अच्छा. आणि तिथे एकट्या होत्या की आणखी सोबत?
मी आणि माझे मिस्टर, लग्न झालेलं होतं माझं.
हां, हां. हां, हां.
आणि तिथे राहायचं म्हटल्यानंतर कारण काय, वसतिगृह पण होतं, मागासवर्गीय मुलींचं वसतिगृह.
हं.
मग मुली कोणाच्या भरोशावर पाठवायच्या? तर बाबा त्यांना सांगू शकायचे की माझी स्वतःची मुलगी तिथे राहते, तिच्या भरोशावर तुम्ही मुली पाठवा.
हं. हं. अच्छा.
मग तिथे ते अस्वल 3 दिवस मुक्कामी असल्यामुळे आम्हाला अक्षरशः तिथे टेंभे लावून त्या 3 रात्री 3 दिवस मुली घाबरणार नाही असं अशा
कधीतरी तुम्ही एकमेकांची भेट घेतलीत का? म्हणजे अस्वलाने तुमची आणि तुम्ही अस्वलाची?
<laughs> लांबून लांबून
<laughs> लांबून मात्र घेतली आहे.
लांबून लांबून बघितलं.
हां.
बरं, तिथे रुजू झालो. सगळा स्टाफच पगार नव्हता, त्यामुळे तरुण होता.
हां, हां. हो.
जमेची बाजू म्हणजे माझा सगळा स्टाफ तरुण होता, त्यामुळे ही सगळी आव्हानं पेलता आली.
हं, हं, हं. पेलता आले.
आणि 1 नाही, 2 नाही, 3 नाही, तब्बल 9 वर्ष विना अनुदानित तत्वावरती स्कूल चालली, विना पगारी.
बापरे! बापरे! म्हणजे विना पगारी थोडक्यात.
आणि काय व्हायचं, कारण मुलींची शाळा होती आणि खेड्यापाड्यातून मुली, आम्ही ज्यांचं शिक्षण तुटलेलं आहे, मध्येच ब्रेक झालेला आहे, अशा मुली तिथे शिक्षणाला होत्या.
हो. हं, हं, हं. अच्छा.
तर रिझल्ट लागायचा नाही.
हं, हं, हं.
रिझल्ट न लागल्यामुळे ग्रांट यायची नाही.
बरोबर आहे.
मग त्या रिझल्ट लागण्यासाठी रात्री पण त्यांचे क्लासेस घ्यायचे.
अच्छा.
कसा जास्त त्यांचा दर्जा उंचावेल, त्यांना अगदी प्राथमिक स्वरूपापासून त्यांना शिकवणे हे आव्हानं होते.
नवनवीन उपक्रम. हं, हं, हं. हं.
कॉम्पिटिशनला समोर मोठं विद्यालय होतं, MES विद्यालय, आता नाव त्यांचं बबनराव देशपांडे आहे.
अच्छा.
ते चांगली प्रतिष्ठित शाळा स्पर्धेत होती आणि लोकांना वाटायचंच नाही की ही शाळा मोठी होईल.
अच्छा. हं, हं.
ते सगळ्यात मोठं आव्हान होतं.
हां.
म्हणायचे गड्ड्यातली शाळा आहे, गड्ड्यात जाईल. मागासवर्गीयांची शाळा आहे, यांनी कुठं शाळा काढाव्यात. म्हणजे आमच्या समोरून जायचे विद्यार्थी, पण आमच्याकडे यायचे नाहीत.
अच्छा.
त्यामुळे ते समाजाचं मत परिवर्तन हे पण एक मोठंच आव्हान होतं.
आव्हानच होतं हे. बरोबर.
शिवाय बरोबर आहे, अल्पसंख्याकांची संस्था आहे, त्यामुळे कोणी असं धनवान नव्हतं की स्वतःजवळचे पैसे तिथं टाकून काहीतरी उभे करतील.
पैसे काढून देईल. बरोबर आहे. हां, हां.
त्यामुळे मग वडिलांनी स्वतःचा PFमधून पैसे काढून शाळेची इमारत स्टार्टिंगला बांधली.
वाह!
म्हणजे आर्थिक अडचणी होत्या, मानसिक होत्या, सामाजिक होत्या, सगळ्याच प्रकारची आव्हानच आव्हानं माझ्यासमोर उभी होती.
ताई, आपण बरेच साहित्य प्रकार लिहिलेले आहेत. बालसाहित्य आहे, कथा आहे, कादंबरी आहे, वैचारिक आहे, कविता संग्रह आहे आणि अत्यंत माझ्या आवडीचा म्हणजे गझल हा सुद्धा साहित्य प्रकार तुम्ही हाताळलेला आहे. पण ना, युगस्त्री या कादंबरीविषयी मी फार उत्सुक आहे आपल्याकडून जाणून घेण्यासाठी. तर आम्हाला सगळ्यांना आपण सांगा युगस्त्रीबद्दल.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्या चिखलीचे पंढरीनाथ पाटील ह्यांनी महात्मा फुलेंचं पहिलं चरित्र ग्रंथ लिहिलेला आहे.
हो, हो. हं.
त्यामुळे सावित्रीबाई फुलेंचं चरित्र लिहिताना तो पण एक थॉट मनामध्ये होता की आपण सावित्रीबाईंबद्दल लिहिलं पाहिजे.
हं.
त्यामुळे एक साधा लेख माझा वर्तमानपत्रामध्ये तेव्हा एक प्रसिद्ध झाला, तिने गगन झेलियेले सावित्रीबाई फुलेंवर.
हं. फुले.
आणि तो लेख तेव्हा अर्थात तीच साधनं होते वृत्तपत्र.
हं.
त्यामुळे सत्यशोधक चळवळीचे जे महादेवराव भुईभार आहेत, गंपा लोके आहेत, अकोल्याचे तायडे, डॉक्टर तायडे आहेत, तर ह्यांच्या वाचनामध्ये तो लेख आला.
हो, अकोल्याचेच. हो, हो, हो. आला.
आजच्यासारखे मोबाईल नसल्यामुळे माझ्याशी कॉन्टॅक्ट होण्याचा प्रश्न नव्हता.
<chuckles>
तर त्यांनी शोधलं की या मुलीने हे सावित्रीबाई फुलेंवर जो लेख लिहिला आहे तर ही कुठे राहते?
हां. हां, हां. हां.
आणि मग त्यांना माहिती पडलं की मी बोराखेडीला राहते. तर हे तिघही जण माझ्या बोराखेडीच्या घरी मला शोधत शोधत आले.
वाह! <laughs>
आणि मग त्यांनी मला विनंती केली की बेटा, तू तुझा जो लेख आम्ही वाचला आहे म्हणे, तर त्या लेखावरून असं वाटते की तू सावित्रीबाई फुलेंचा चरित्रग्रंथ लिहू शकते, तर तू त्यांच्याबद्दल काहीतरी लिहावं असं सत्यशोधक चळवळीकडून आम्ही रिक्वेस्ट करायला आलो आहे.
हो. लिहावं. हं. हं.
माझ्यासाठी तर ती एक संधीच होती आणि अगदी म्हणजे सावित्रीमाईंच्या ऋणातून उतराई होण्याचा पण चान्स होता तो एक छोटासा प्रयत्न.
पर्वणीच होती ती. <laughs> हां, एक प्रयत्न होता छोटासा.
मी त्याला पूर्ण न्याय देऊ शकली असं नाही म्हणणार, पण मी कादंबरी स्वरूपामध्ये हे चरित्र लिहिलं आहे.
हं.
आणि कारण त्यावेळेस साधनं पण फार उपलब्ध नव्हते, त्यामुळे जेवढं मला वाचायला मिळालं त्यातून मी ते युगस्त्री नावाचं सावित्रीबाई फुलेंचं चरित्रग्रंथ लिहिला आहे आणि त्याबद्दल नागपूरला सत्यशोधक चळवळीतर्फे माझा सत्कारसुद्धा झालेला आहे.
बरोबर. चरित्र. वाह, वाह! मुलगी आर्किटेक्ट आणि मुलगा मात्र रॅपर.
हं. हं, हं.
तर मला विचारायचं असं आहे, की मुलाच्या करिअरबद्दल कधी रिस्क तुम्हाला वाटली का?
खरं सांगायचं तर थोडीफार वाटली. अशी अजिबात वाटली नाही असं तसं सांगितलं तर तो खोटारडेपणा होईल.
हां. हो.
प्रत्येक आई-वडिलांप्रमाणे आम्हा दोघांनाही थोडंसं चिंता वाटली सुरुवातीला. पण हे नक्की होतं की मुलांना रॅट रेसमध्ये आम्हाला पळवायचं नव्हतं.
हो.
त्यावेळेस चांगले मार्क्स मिळाले तर मेडिकल आणि इंजिनिअर.
इंजिनिअर.
तर तीच तीच वाट आम्हाला चोखाळायची नव्हती. मग मुलींनी पण आर्किटेक्ट तिने तिच्या चॉईसनीच निवडलेलं आहे.
हं, हं.
कलाकारांचे पोर आहे, कलाकार होणार आहेत.
हो. <laughs> कलाकारच होणार आहेत.
आणि मुलांनी पण खरं म्हणजे तो MBBS कडे जाऊ शकला असता, पण मध्यंतरी कोरोना आला आणि तेव्हा आम्ही असे मुलांशी ना असं मित्रासारखे गप्पा मारत बसतो.
हं. हं.
तर माझा मुलगा म्हणाला, "मम्मी, डॉक्टर होईल तुझी इच्छा असली तर, पण मी चांगला डॉक्टर नाही होणार."
वाह!
मग म्हटलं, "का रे बेटा, तुला काय व्हायचं आहे?" तर म्हटला, "मम्मी, मला रॅप करायला आवडते, मला रॅपर म्हणूनच करिअर करायचं आहे."
<laughs> सगळ्यात आधी काय वाटलं त्यांनी जेव्हा म्हटलं, की मला रॅपर व्हायचं, तेव्हा अगदी आई म्हणून?
अरे म्हटलं, मग बोलायचं ना तसं बिनधास्त. हां. नाही, आनंद वाटला. आनंद वाटला, की माझा मुलगा मनातलं इतक्या मोकळेपणाने मला सांगू शकला आणि तेही अशा करिअरबद्दल, की ज्याचा कुठेच असा जास्त उदो-उदो म्हणजे नाही आहे किंवा त्या फील्डबद्दल जर त्याला तो फर्म आहे, की मला रॅपर व्हायचं आहे, तर छानच वाटलं मला.
बोलतो. गवगवा नाहीये त्याचा. हां. हं.
पण आई म्हणून चिंता वाटली. म्हणून मी त्याला म्हटलं, की "बेटा ठीक आहे, तू रॅपर हो, तुला जे आवडेल ते तू हो. पण मला तू ग्रॅज्युएट तरी लागशील."
<laughs>
ही जी चिंता विचारली ना तुम्ही, तर मग त्यातल्या त्यात मग त्याच्या फील्डशी निगडीत असलेला साऊंड इंजिनिअरिंग त्याने केलं आहे.
हं, हं,
तो आज साऊंड इंजिनियर आहे आणि स्वतःचा स्टुडिओ करून तो त्याच्या रॅपरच्या फील्डमध्ये सुद्धा उतरला आहे.
अच्छा, अरे वाह!
नेमकंच त्याचं एक रॅप सॉन्ग बुलढाण्यातच शूट केलं आहे, बाई बाटली पैसा.
आणि हा स्टुडिओ जो म्हटलाय तो बुलढाण्यात आहे?
हो, हो, आहे ना. <chuckles> त्याचा एक रॅप सॉन्ग येते त्याचं नेमकंच बाई बाटली पैसा म्हणून.
अच्छा. अच्छा.
म्हणजे तो त्याच्या वाटेवर बरोबर आहे.
आहे. ताई, विदर्भासाठी चिंतेचा विषय म्हणजे शेतकऱ्यांची आत्महत्या. बऱ्याच जणांनी लिहिलेलं आहे. तुम्ही सुद्धा काही लिहिलंय का?
अर्थातच एवढा गंभीर विषय आहे.
हां.
खरं म्हणजे सर्वांनीच त्यावर लिहायला हवं. मी सुद्धा लिहिलं आहे. मी जेव्हा 12व्या जिल्हा साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते, त्या अध्यक्षीय भाषणातून सुद्धा मी लिहिलं आहे की जो कृषी आयोग असतो त्यावर एसीत बसणारे लोक नकोच, ग्रामीण भागातले लोकच त्या कृषी मूल्य आयोगावर पाहिजे.
हां. पाहिजेत.
ही मागणी मी केलेली आहे माझ्या अध्यक्षीय भाषणातून. त्यानंतर मी कवितासुद्धा, जशी समस्या आत्महत्या, शेतकरी आत्महत्यांची आली, तर एक कविता लिहिली आहे पहा. रोज एक आत्महत्या, रोज नवं नाव आहे.
वाह!
रोज एक आत्महत्या, रोज नवं नाव आहे. बळीराजाच्या दुर्दशेला साक्षी प्रत्येक गाव आहे.
बढिया.
बळीराजाच्या दुर्दशेला साक्षी प्रत्येक गाव आहे. आणि आनंद वाटेल मला सांगायला की ही कविता सदाभाऊ खोतांनी एक प्रातिनिधिक संग्रह केला होता या विषयावर, तर त्यामध्ये ह्याचा समावेश झालेला आहे आणि मुख्यमंत्र्यांच्या हस्ते याचं प्रकाशन झालेलं आहे.
प्रकाशन झालंय.
त्यानंतर आणखी एक मला सांगावंसं असं वाटते की विदर्भातल्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, पण त्यांच्या बायकांनी आत्महत्या केल्याचं मात्र आपल्या फारसं ऐकिवात येत नाही.
ऐकिवात नाही.
तर ह्याच विषयावर माझी एक कविताही आहे. तुम्ही म्हणाल तर मी तुम्हाला 1-2 मिनिटात.
नक्कीच, नक्कीच. मला आवडेल ताई ऐकायला.
हां.
मला आणि आमच्या प्रेक्षकांना सुद्धा आवडेल ती कविता ऐकायला.
Thank you, thank you. हे बघा, कविता अशी आहे.
हां.
येणाऱ्या संकटांशी सरळ दोन हात करते. येणाऱ्या संकटांशी सरळ दोन हात करते. बाई अशी खुशाल जीवनाचा हात धरते.
वाह!
बाई अशी खुशाल जीवनाचा हात धरते.
जीवनाचा हात धरते.
ऊन पावसाळे झेलते. ऊन पावसाळे झेलते, तुमच्या कर्जाचं ओझं पेलते. ऊन पावसाळे झेलते, तुमच्या कर्जाचं ओझं पेलते. मागे उरलेल्या कच्च्या बच्चांसाठी मर मर मरते.
मरते.
बाई अशी खुशाल जीवनाचा हात धरते.
वाह! <chuckles>
ती आत्महत्या करत नाही. ती आत्महत्या करत नाही, कष्टाला मागे सरत नाही.
हं.
ती आत्महत्या करत नाही, कष्टाला मागे सरत नाही. पांढऱ्या कपाळावर ती जिद्दीचा मळवट भरते.
क्या बात है! वाह!
बाई अशी खुशाल जीवनाचा हात धरते.
वाह! वाह! वाह!
घरादाराची सावली होते. घरादाराची सावली होते, गुराढोरांची माऊली होते.
वाह, वाह, वाह! वाह!
घरादाराची सावली होते, गुराढोरांची माऊली होते.
गुराढोरांची.
डबडबत्या डोळ्यांनी लेकीला हिरवा चुडा भरते. पण शेवटचं आहे, शक्तिशाली योद्ध्यासारखी.
हां. हां, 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 हां. पण
शक्तिशाली योद्ध्यासारखी आयुष्याशी लढते, शक्तिशाली योद्ध्यासारखी आयुष्याशी लढते, तरी आपल्या संस्कृतीत ती नेहमीच दुय्यम ठरते. बाई अशी खुशाल जीवनाचा हात धरते.
ताई, आगामी शैक्षणिक आणि साहित्यिक उपक्रम काही आमच्यासाठी आहेत का? आम्हाला काय नवीन पाहायला मिळणार आहे, ऐकायला मिळणार आहे आणि वाचायला सुद्धा मिळणार आहे?
नक्कीच. संस्थेला नेमकंच SNDT संलग्नित महिला महाविद्यालय मिळालेलं आहे. तर त्यामार्फत महिला सक्षमीकरण हा एक हेतू आहे.
हां.
दुसरं म्हणजे ग्रामीण भागातील विद्यार्थी JEE किंवा नीटची भरमसाठ फी भरून करू शकत नाही क्लासेस, तर ते तिथेच संस्थेअंतर्गत विद्यार्थ्यांवर तसा परिश्रम घेऊन, म्हणजे माझे कितीतरी विद्यार्थी तिथपर्यंत पोहोचलेले आहेत, इंजिनियर झालेले आहेत किंवा BAMSपर्यंत गेलेले आहेत.
नीट. हो, हो. हं, हं, हं. अच्छा. हं, हं, हं. हां.
काही एक दोनच आहेत, तर त्यांच्यासाठी जास्त कार्य करायचं आहे.
करायचं आहे.
साहित्यिक उपक्रम म्हणाल तर अभिव्यक्ती स्वातंत्र्याची जी गळचेपी सध्या होते आहे, तर त्या विषयावरच माझी एक नवीन कादंबरी वाचायला मिळेल तुम्हाला.
हां. <laughs> हां, हां. येऊ घातलेली आहे. हां.
आणि तुम्हाला जशी गझल आवडते तर माझा एक गझल संग्रहसुद्धा लवकरच येणार आहे.
<laughs> वाह! आमच्यासाठी नव्हे तर संपूर्ण आपल्या प्रेक्षकांसाठी ही मेजवानीच राहणार आहे. तडफदार लेखणीने ज्यांच्या साहित्याची चर्चा ही संपूर्ण भारतभर होते, अशा साहित्यिक डॉक्टर विजयालक्ष्मीताई वानखेडे आज आपल्यासोबत आहेत. तर ताई, तुम्ही आमच्या संपूर्ण महिला वर्गाला काय संदेश देऊ इच्छिता?
सर्वप्रथम महत्त्वाचा संदेश हा राहील की महिलांनी अंधश्रद्धेतून बाहेर पडावं. अतिशय डोळसपणे त्यांनी कुठल्याही परंपरांकडे बघायला हवं असं मला वाटते. त्यानंतर महिलांनी केवळ साक्षर असून चालणार नाही, तर त्यांनी सामाजिक, राजकीय, आर्थिक ह्या सर्व दृष्टीने साक्षर व्हावं असा मी संदेश महिलांना देईल.
हां. बरोबर. विजयाताई, धन्यवाद. आणि आम्ही सर्वजण आपले आभारी आहोत. निघण्याची वेळ होतीये, पण माहिती आहे का, तुमची गझल ऐकल्याशिवाय माझाही पाय इथून निघत नाहीये. त्यामुळे एक गझल सर्वांसाठी ही झालीच पाहिजे. हा माझा आग्रह.
Okay, okay, thank you.
<chuckles>
गझल सादर करण्यापूर्वी एक मतला दोन शेर प्रथा आहे ती.
हं. हो, हो.
दुःख हे अलवार माझे वेदना बेभान आहे.
वाह! वाह!
दुःख हे अलवार माझे वेदना बेभान आहे, यातनांना सोसण्याचे कोणते वरदान आहे.
अलवार.
तू मला जाणून घेना देहधर्माच्या पुढेही, तू मला जाणून घेना देहधर्माच्या पुढेही, पारखुनी घे जीवाला देह तर परिधान आहे. आणि एक गझल सादर करते.
गझल. हां.
तोडले मी चौकटींना पाळली रीतभात नाही. तोडले मी चौकटींना पाळली रीतभात नाही. जिंकताना काळजांना पाहिली मी जात नाही.
वा.
जिंकताना काळजाला पाहिली मी जात नाही. आणि मांडता का कुंडली त्या प्रेमिकांची दांभिकांनो, चंद्र तारे सूर्यवारे काय त्या दोघात नाही.
आज आमच्या या नवदुर्गेचा सन्मान करतायत सौभाग्यवती स्वातीताई कन्हेर पाटील आणि सौभाग्यवती सुचेताताई बराटे हळदी कुंकवाच्या लेण्याने आणि मानाच्या सुंदर अशा पैठणीने. आमच्या वसुंधरा नागरी सहकारी पतसंस्थेकडून या नवदुर्गेला भावी वाटचालीस भरभरून शुभेच्छा आणि त्यांच्या कार्याला आमचा मानाचा मुजरा.